हे पहा, आज आपल्या आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाची दरवर्षी सहल निघत असते. ही खरं तर अभ्यास सहल असते, परंतु आज आपल्या विद्यालयाच्या आदर्श माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या सहलीमध्ये या सहलीचं पूर्ण वार्तांकन करण्यासाठी आपल्या ब्राह्मणी गावचे आणि अत्यंत जाणेमाने पत्रकार, त्याचप्रमाणे विविध क्षेत्रात अँकरिंग क्षेत्रात ज्यांनी स्वतःचं नाव कमवले असे आदरणीय गणेशजी हापसे यांनी स्वतः येऊन गणराज न्यूजमध्ये या बातमी बातमी दिलेली. त्याचप्रमाणे आपल्या संपूर्ण सहलीचं त्यांनी निरीक्षण केलं, संपूर्ण सहलीचं वार्तांकन केलं आणि त्यामध्ये त्यांना जो अ, अनुभव जाणवला तोही त्यांनी व्यक्त केला. आदर्श माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातर्फे मी आपले पत्रकार श्री गणेशजी हापसे यांचं मनापासून हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करत आहे. ओके. त्यानंतर आज आपल्या या बातमी सर्वांना जाते, आपल्या पालकांपर्यंत आता ही बातमी पोहोचेल. सर्वांना आपल्या ही सद्यस्थिती सहलीची, तुम्ही कुठे आहात, काय आहात हे सर्व कळेल. माध्यमाच्या द्वारे तुम्हाला या सहलीची बातमी नेहमी पाहता येईल. केव्हाही तुमची ही स- सुंदर अशी सुवर्णमय आठवण तुम्हाला नेहमी पाहता येईल, ऐकता येईल आणि त्यासाठी तुम्हाला गणराज न्यूजचा चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. तो सबस्क्राईब केला की अगदी तुम्ही दहा वर्षांनी सुद्धा या सहलीचं वार्तांकन पाहू शकता, तुम्हाला कुठेही अडचण नाही. अतिशय सुंदर स्वीट मेमरीज बद्दल मी गणराज न्यूजचे आदरणीय श्री गणेश हापसे सर यांचं आदर्श विद्यालयातर्फे हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करत आहे. धन्यवाद.
गणराज्य न्यूजचा. गणराज्य न्यूजचा. गणराज्य न्यूजचा. गणराज्य न्यूजचा. गणराज्य न्यूजचा.